नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मित्रांनो, आजचा जो हा आपला व्हिडिओ आहे हा पुणे जिल्हा सुरक्षा रक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी मित्रांनो आज बघा मित्रांनो, ऑल संघटना, जी संघटना सुरक्षा रक्षकांच्या बाजूने लढते, सुरक्षा रक्षकांच्या समस्या आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या जर मंडळापर्यंत पोहोचवते, त्या संघटनेचं खरंच नाव वाढलं पाहिजे मित्रांनो. संघटना, मला एकच सांगायचं आहे संघटनेवाल्यांना की सर्वांनी एक साथ जर मुद्दे पकडले सर्व 16 जिल्ह्यावाल्यांनी तर 100% खरंच मंडळ आपला लवकरच टॉपला जाईल. आणि बरेच सुरक्षा रक्षकांना जे त्रास होतात, त्रास ऑन ड्युटी म्हणा किंवा पगार वेळेवर होत नाही, 3-3 4-4 महिने जे काही आहे ते, तर या गोष्टीपासून सुरक्षा रक्षक एकदम खुशी राहील. तरी आजचा जो हा व्हिडिओ आहे मित्रांनो, हे बघा, संघटना कोणतीही असो, मी परत तुम्हाला बोलतोय, पण जी संघटना सुरक्षा रक्षकांच्या मागण्या मंडळात मांडते तर त्या संघटनेचं खरंच नाव घ्यायला पाहिजे. तर ती संघटना जी आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना. मित्रांनो, त्यांच्या 27 मागण्या आहेत. किती? 27 मागण्या सुरक्षा रक्षकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या मागणीनुसार 27 मागण्या अशा त्यांनी मंडळाचे अध्यक्ष 4 तारखेला त्यांची मीटिंग झाली मित्रांनो. सचिव अध्यक्ष दोघं पण होते <clears throat> त्या मीटिंगमध्ये. 27 मागण्या मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे मित्रांनो की त्या कोणत्या कोणत्या मागण्या होत्या. मित्रांनो, मागण्या तर 27 आहेत, पण त्याच्यातून अशा मी ज्या मागण्या आहेत त्या वाचल्या, त्या खरोखरच सुरक्षा रक्षकांसाठी एकदम शेवटपर्यंत, म्हणजे जे नवीन भरती पण होईल त्या सुरक्षा रक्षकांसाठी पण एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. पहिली मागणी आहे बघा मित्रांनो, पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने कार्यरत सुरक्षा रक्षकांची खाकी वर्दी परिधान केलेले छायाचित्र असलेले स्मार्ट कार्ड पद्धतीचे उच्च प्रतीचे ओळखपत्र देण्यात यावे. मित्रांनो, पहिला जो मुद्दा आहे हा ओळखपत्राचा आहे मित्रांनो. आता स्मार्ट कार्डसारखं म्हणजे जसं आपण ठाणे जिल्ह्यामध्ये अर्ज दिलेला आहे स्मार्ट कार्ड, पण त्याची डिझाईन वगैरे प्रॉपर आपण त्याचा जो फॉन्ट आहे तो आपण मंडळाचे अध्यक्ष त्यांना दिलेला आहे मित्रांनो. त्याचा अजून आपल्याकडं अपडेट आलेलं नाही आहे नवीन IDचं, ठीक आहे. तसंच पुणे जिल्ह्यावाल्यांनी पण सांगितलं आहे की जो ID राहील हा स्मार्ट कार्ड उच्च दर्जाचा असावा, चांगला असावा ओळखपत्र, ठीक आहे. दुसरी मागणी मित्रांनो, ज्या सुरक्षा रक्षकांना खाकी कपडा वाटप झालेला असेल त्यांना खाकी कपडा परिधान करण्याच्या मंडळाच्या नोटीस बोर्डावर सूचना लावण्यास सक्तीचे आदेश देण्यात यावे. म्हणजे आता मित्रांनो बघा, बऱ्याच जणांना वर्दी भेटलेली आहे किंवा बऱ्याच जणांना भेटली नाही आहे, तर ते मंडळाला सांगितलं आहे की बुवा तुमच्या नोटीस बोर्डवर नोटीस लावा कपड्याची, खाकी गणवेशाची, की लवकरात लवकर परिधान करण्यात यावे असं नोटीस सांगितली आहे. 3 नंबरची मित्रांनो मागणी, मंडळातील सर्व नोंदीत आस्थापनांवरील कार्यरत महिला सुरक्षा रक्षकांना खाकी पॅन्ट शर्टच घालण्याची सूचना मंडळाच्या नोटीस फलकावर लावण्यात यावी. म्हणजे मित्रांनो बघा, आता महिलांसाठी सांगितलं आहे की पॅन्ट आणि शर्ट हे बंधनकारकच आहे मित्रांनो तुम्हाला. खाकी गणवेश आहे हा, तर हा मंडळाने नोटीस लावण्यात यावी की महिलांनी पण पॅन्ट आणि शर्ट घालायचं आहे. त्याच्यानंतर तुमची चौथी मागणी मित्रांनो, कार्यरत महिला सुरक्षा रक्षक यांना कामावर जाताना येताना अंगावर खाकी वर्दी घालण्याची परवानगी देण्यात यावी. मित्रांनो, ही चौथी मागणी आहे महिलांसाठी आहे. महिला सुरक्षा रक्षक घरातून येताना किंवा जाताना अंगावर खाकी वर्दी घालण्याची परवानगी देण्यात यावी. मित्रांनो, कुठं कुठं काय असतं माहिती आहे का, महिलांसाठी कॅबिन वगैरे नसते, चेंजिंगचा विषय होतो, बऱ्याच गोष्टी आहेत. त्या अनुषंगाने ते चौथा जो मागणी आहे, हां चौथीच मागणी आहे, 4 नंबरची जी मागणी मित्रांनो ती खरंच खरोखरच महिलांसाठी चांगली आहे की बऱ्याच आस्थापनांना आपल्याला म्हणजे महिलांसाठी चेंजिंग रूम नसतो, तर त्यांनी घरूनच युनिफॉर्म परिधान करून ड्युटीवर येण्यासाठी त्यांनी ते चौथी मागणी टाकलेली मित्रांनो. पाचवी मागणी जी आहे ती जे कार्यरत सुरक्षा रक्षक खाकी वर्दीचा मान सन्मान किंवा गैरवापर करतील यांच्यावर कठोरात कठोर मंडळाच्या नियमाने कारवाई करण्यात यावी. मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी बघा ते चेंजेस झालेले आहे सर्व, ते तुम्ही बघून घ्या, समजून घ्या. तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. ते पण ते 27 मागण्यांमध्ये मागणी आहे. त्याच्यानंतर सहावं आहे 2024-2025ची PFची पावती ते आपल्या HGB app तातडीने समाविष्ट करण्यात यावी. म्हणजे पुणे जिल्ह्याचे जे PFची पावती आहे 2024-2025ची ती अजूनपर्यंत ॲपवर अपलोड झालेली नाही आहे. त्या संदर्भामध्ये ती मागणी आहे मित्रांनो, ती पण चांगली आहे मित्रांनो. लवकरात लवकर जर PFची पावती आपल्या ॲपवर दिसली तर आपण शुअर असतो की आपला PF ह्या वर्षाला एवढा एवढा जमा झाला आहे. त्याच्यानंतर सातवी मागणी आहे, मंडळाच्या निरीक्षकांनी प्रत्येक दर महिन्याला नवीन आस्थापनां मंडळात नोंदणी करण्यात यावी. मित्रांनो, ही जी मागणी आहे 7 नंबरची ही एकदम जबरदस्त आहे. खरंच प्रत्येक संघटनेने ही मागणी रणलात जर घेतली तर त्याचा फायदा सर्व 16 जिल्ह्यांना होणार आहे. आणि जे आस्थापन नवीन दर महिन्याला खरोखरच प्रत्येक महिन्याला नका तुम्ही 2, 4, 10 युनिट घेऊ, आस्थापन घेऊ, पण एक आस्थापन तरी मंडळामध्ये नोंदणी करण्यात यावी, हे एकदम मुद्दा जबरदस्त मांडलेला आहे. हा मुद्दा मला आवडला मित्रांनो.
की दर महिन्याला नवीन आस्थापना मंडळात नोंदणी करण्यात यावी. ठीक आहे मित्रांनो, हे 16 जिल्ह्यांसाठी लागू झालं पाहिजे. त्याच्यानंतर मंडळातील प्रत्यक्ष यादीवरील सुरक्षा रक्षकांना तातडीने कामगिरी देण्यात यावी. म्हणजे जे वेटिंगला आहेत मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये, त्या सुरक्षा रक्षकांना वेटिंगवर आहेत ते, तर त्यांना तात्काळ ड्युटी देण्यात यावी, हा पण मुद्दा त्याच्यामध्ये मांडलेला आहे. आणि नववा मुद्दा आहे मित्रांनो, मंडळाच्या अलॉटमेंट प्रक्रियेमध्ये मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी तसेच मंडळाच्या निर्णायक कामकाजामध्ये हस्तक्षेप करू नये. म्हणजे हा जो नववा मुद्दा आहे तो मुख्य सुरक्षा अधिकारी त्यांच्याबद्दल आहे, ते मी काही जास्त बोलणार नाही त्यांच्याबद्दल. त्याच्यानंतर मित्रांनो दहावा मुद्दा जो आहे तो दहावा मुद्दा असा आहे की ज्या आस्थापनांना सुरक्षा रक्षकांचा पगार वेळेवर करत नसतील अशा आस्थापनांवर मंडळाच्या नियमानुसार पॅनल्टी लावण्यात यावी. मित्रांनो, हा पण एकदम जबरदस्त मुद्दा घेतलेला आहे, 10 नंबरचा मुद्दा आहे मित्रांनो. 4-4 महिने 6-6 महिने पगार होत नाही मित्रांनो, तर मंडळाच्या नियमावलीनुसार त्यांनी पॅनल्टी लावण्यात यावी की जेणेकरून आस्थापन जे आहे ते लेट करताना पगार ते टायमावर करत जाईल मित्रांनो. आज मला सांगा, 4-4 6-6 महिने पगार होत नसेल तर त्याची पॅनल्टी जर लावली तुम्ही एका महिन्याची, समजा एक आपण एक उदाहरण पकडू, जर समजा त्यांना पॅनल्टी लावली 6 महिन्याची, समजा 20,000 30,000 50,000 जे काही असेल ते नियमाच्या मंडळाच्या नियमानुसार, तर ते आस्थापन जे आहे ते पगार टायमावर करत जाईल मित्रांनो. हे 100% खरं आहे. हा पण मुद्दा मला छान आवडला. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षकांचा पगाराची तारीख निश्चित करण्यात यावी व सर्व नोंदणीत आस्थापनांना मंडळाच्या वतीने दर महिन्याला 7 ते 10 तारखेपर्यंत पगार करण्यात यावा, असे पत्रव्यवहार करण्यात यावा. मित्रांनो, हा पण एक मुद्दा आहे 11 नंबरचा. सुरक्षा रक्षकांचा जो पगार आहे हा 7 ते 10च्या अंदरमध्ये झाला पाहिजे आणि याची नोटीस प्रत्येक आस्थापनांना मंडळाने द्यायला पाहिजे मित्रांनो, की जेणेकरून त्यांना बी कळेल की नाही बाबा यांचं आता म्हणजे रूलमध्ये बसतंय किंवा यांचं नोटीस आल्यानंतर मग आस्थापना कसं आहे पगार काढतंय. हा पण मुद्दा एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, कारण की पगार कुठं कुठं आहे ना 25 तारीख 20 तारीख अशी होऊन जाते. मग मित्रांनो ते कोणाकोणाची EMI असतात, कोणाचा काय प्रॉब्लेम असतो, कोणाचं मेडिकलचा असतो, बरेच प्रॉब्लेम आहे सुरक्षा रक्षकांचे. त्याच्यानंतर 12 नंबरचा आहे, अध्यक्ष सचिव निरीक्षक यांना ॲडिशनल चार्ज न देता कायमस्वरूपी मंडळाचे कामकाज देण्यात यावा. हा पण मुद्दा एकदम भारी घेतलेला आहे मित्रांनो 12 नंबरचा. अध्यक्ष सचिव आणि निरीक्षक यांना ॲडिशनल चार्ज न देता <clears throat> कायमस्वरूपी मंडळाच्या कामकाज देण्यात यावे, हा पण मुद्दा भारी आहे. त्याच्यानंतर 13 नंबरचा, निरीक्षकांना विशेष करून निसर आंबेगाव खेड या दुर्गम भागात सर्वे करून या भागातील नवीन आस्थापना मंडळात नोंदणी करण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, आता त्यांनी सांगितलं जुन्नर आणि आंबेगाव आणि खेड या भागामध्ये जाऊन सर्वे करून ते जे आस्थापना आहे ते मंडळात नोंदणी करण्यात यावी असं त्यांनी मागणीमध्ये सांगितलेलं आहे. 13 नंबरची मागणी. 14 नंबरची, मंडळातील कार्यरत अधिकारी वर्गाकडून सुरक्षा रक्षकांना कामकाज संदर्भात मंडळात आल्यानंतर सन्मानपूर्वक वागणूक देण्यात यावी. मित्रांनो, हा पण मुद्दा एकदम जबरदस्त आहे. मंडळातील कार्यरत अधिकारी वर्गाकडून म्हणजे जे आपण आता समजा SICचा काही प्रॉब्लेम असेल, IDचा असेल किंवा काही इन्क्वायरीसाठी गेलो तर मंडळाचे आहेत तिथले ते वागणूक बरोबर नसते मित्रांनो, तर ती वागणूक चांगली व्हावी ही पण मागणी त्याच्यामध्ये केलेली पुणे जिल्ह्यासाठी मित्रांनो ही, पण ही सगळ्या 16 जिल्ह्यांना लागू झाली पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर मंडळातील सुरक्षण कामकाजाच्या संदर्भात आल्यानंतर मान हा असं. त्याच्यानंतर 15, ज्या सुरक्षा रक्षकांना बूट किंवा साहित्य मापात येत नसतील त्यांनी त्यांच्या साईजप्रमाणे बदलून देण्यात यावे. हा मित्रांनो, हा एक मुद्दा सर्व जिल्ह्यांसाठी लागू झाला पाहिजे. आता मित्रांनो समजा आता बूट माझा 7 नंबर लागतो आणि मी 8 नंबर घेऊन आलो चुकून, तर तो मंडळाने लगेच रिप्लेस करून द्यायचा आहे मला. ज्या नंबरचा लागतो तोच नंबरचा. समजा स्वेटर असेल, रेनकोट असेल, या बऱ्याच गोष्टी मंडळाने ना लक्ष देऊन हे केलं पाहिजे मित्रांनो. कारण की मित्रांनो वर्षातून 2 वर्षातून तुम्ही एकदा देताय, तर मग जो नंबर चुकून तोंडातून निघून जातो <coughs> XL किंवा XL L, तर ते जर मोठा होत असेल तर मंडळाने तो चेंज करून देण्यात यावा, ही नम्र विनंती. बरोबर आहे, हा मुद्दा 16 जिल्ह्यांना लागला पाहिजे. मुद्दे एकदम खरंच जबरदस्त मुद्दे घेतलेले आहे. त्याच्यानंतर तुमचं मंडळातून सेवानिवृत्त होणाऱ्या सुरक्षा रक्षकांच्या सेवानिवृत्त होण्याच्या 1 महिना अगोदर मंडळाच्या सूचना फलकावर यादी लावण्यात यावी. बरोबर मित्रांनो, आता जे रिटायर होणार आहेत 1 महिना पहिले त्यांची नोटीस बोर्डवर लिस्ट लावण्यात यावी असं ते पण मागणी केलेली आहे पुणे जिल्हा, पण सर्व जिल्ह्यांना ती लागू झाली पाहिजे. बरोबर आहे मित्रांनो, तरच कळेल ना की किती महिन्यात किती सुरक्षा रक्षक रिटायर झाले, किती हे झाले, सर्व पाहिजे अपडेट. हे पण मुद्दा एकदम जबरदस्त आहे. त्याच्यानंतर 18वा आहे, मंडळातून सेवानिवृत्त होणाऱ्या सुरक्षा रक्षकांना मंडळाच्या वतीने मंडळाचे लेवी, मंडळाचा लोगो असलेला सन्मानचिन्ह व प्रसिद्धी पत्रक देण्यात यावे. म्हणजे मित्रांनो आता ते काय सांगताय, 18 नंबर, रिटायर झाल्यानंतर सुरक्षा रक्षकांना मंडळाचा लोगो असलेला सन्मानचिन्ह म्हणजे एक परिपत्रक देण्यात यावे असं काहीतरी, म्हणजे पुस्तक बिस्तक असेल ते. 19 नंबर, ज्या सुरक्षा रक्षक आपापसात म्युच्युअल बदली करत असतील तर त्यांना मंडळाच्या वतीने सादर आस्थापनांमध्ये विना अट अलॉटमेंट लेटर देण्यात यावे. मित्रांनो, हा जो मुद्दा आहे 19 नंबरचा, हा पण एकदम जबरदस्त आहे. हा 16 जिल्ह्यांना लागू झाला पाहिजे मित्रांनो, पुणे जिल्ह्यासाठीच नाही, 16 जिल्ह्यांना लागू झाला पाहिजे मित्रांनो. आता समजा मॅच्युअल बघा, बरोबर आहे. आता समजा मी आस्थापनामध्ये आणि मला लांब पडतंय आणि समजा जवळपास कुठं असेल 2 किलोमीटर 3 किलोमीटर गावापासून, तिथला सुरक्षा रक्षक जर इकडे यायचं असेल आणि मला जर तिकडे जायचं असेल तर हे अलॉटमेंट लेटर हे द्यायलाच पाहिजे मंडळाने. हे सर्व जिल्ह्यांना लागू झालं पाहिजे मित्रांनो, 16 जिल्ह्यांना लागूच झालं पाहिजे. हा पण मुद्दा एकदम जबरदस्त घेतलेला आहे. सर्व संघटनेंनी हे मुद्दे घेण्यात यावे आणि प्रत्येक जिल्ह्यात ह्या अशा मागण्या जर झाल्या तर खरोखरच आपलं मंडळ पुढे जाईल मित्रांनो, हे 100% गॅरंटी घेतो. त्याच्यानंतर 20 नंबर, पुढील कालखंडमध्ये मंडळाने खाकी कपडा टेलरकडे न देता सुरक्षा रक्षकाला कपडा देण्यात शिलाईचे पैसे देण्यात यावे. याच्या पुढं मंडळाने, प्रत्येक मंडळाने खाकी कपडा हा सुरक्षा रक्षकांना देण्यात यावा आणि शिलाईचे पैसे अकाउंटला देण्यात यावे. हा पण मुद्दा भारी आहे, हा 16 जिल्ह्यांना लागू झाला पाहिजे. त्याच्यानंतर 21 नंबर, एखाद्या सुरक्षा रक्षकांची कामगिरी करत असताना काही चुक्या किंवा गैरकृत्य घडलं असेल त्याच्या आस्थापनांनी मंडळात तक्रार केल्यास मंडळाने तडकीफडकी बदली करू नये. त्या सुरक्षा रक्षकाला नैसर्गिक न्याय तीव्र तत्वानुसार त्यांची बाजू मांडण्यास संधी देण्यात यावी. आता मित्रांनो, समजा एक चुकी झाली आणि लगेच काढतात आपल्या मंडळात आस्थापनामधून, तर ते पहिले इन्क्वायरी करा की त्या सुरक्षा रक्षकाची खरंच चुकी आहे का, कसं आहे, काय आहे, या सर्व गोष्टी करूनच बुवा त्याच्यानंतरच त्याच्यावर ॲक्शन घ्या. हा पण मुद्दा त्याच्यामुळे टाकलेला आहे मित्रांनो, तो पण मुद्दा ठीक आहे, काय हरकत नाही. 22 नंबर, सुरक्षा रक्षकांचा पगार किंवा अन्य पैशांचं <clears throat> कारभार मंडळाच्या अधिकृत सक्षम व्यक्ती अधिकारी यांच्याकडूनच करण्यात यावा. मित्र म्हणजे पगाराची गोष्ट सांगितली तिथं, पगार किंवा बाकीचे जे कामकाज आहेत ते अधिकारी यांच्याकडूनच करण्यात यावी असं दिलेलं आहे मुद्द्यामध्ये. त्याच्यानंतर 23 नंबर, सुरक्षा रक्षक मंडळ आस्थापन झाल्यापासून GR तसंच सुरक्षा रक्षकांवर विषयाचा ठराव महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना देण्यात यावा. म्हणजे हा GRचा काहीतरी आहे आस्थापनाचे, म्हणजे ते GR मागितला आहे त्यांनी, तो सोडून द्या. त्याच्यानंतर 24 नंबर, एखाद्या आस्थापन सुरक्षा रक्षक 3 ते 4 महिने करत नसतील अशा आस्थापनातील कार्यरत सुरक्षा रक्षकांवर 10,000 ॲडव्हान्स ऐवजी 15,000 इतका ॲडव्हान्स देण्यात यावा. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये वेगळी सिस्टीम आहे, तिथं ॲडव्हान्स देतात मित्रांनो. जर समजा पगार लेट झाला तर मंडळ त्यांना ॲडव्हान्स देतं, तर ॲडव्हान्स 10,000 भेटते, तर 10,000वरून 15,000वर ॲडव्हान्स देण्यात यावा असं मागणीमध्ये केलेलं आहे मित्रांनो. हे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये नाही आहे, ठाणे जिल्ह्यात नाही आहे, फक्त पुण्यात मला दिसतंय. त्याच्यानंतर पाचवं आहे मित्रांनो, ना सॉरी 25 आहे, ग्रामीण रुग्णालय तसेच अन्य आस्थापनांमध्ये सुरक्षा रक्षकांच्या कामगिरी कामाव्यतिरिक्त सुरक्षा रक्षकांना काम सांगितले जातात. मंडळाने सर्व आस्थापनांना सुरक्षा रक्षकांचे काम सांगू नये असे तातडीने पत्रव्यवहार करण्यात यावे. मित्रांनो, आता बरंच बघा, बऱ्याच ठिकाणी असं होतंय की महावितरण, MSCB वगैरे, पारेषण वगैरे या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना त्यांचे कामं सांगितले जातात. तर हे आपले त्यांचे कामं आपण करायचे नाही, आपलं जे काम आहे तेच करायचं आहे मित्रांनो. तर त्याचं पण नोटीस प्रत्येक आस्थापनांना द्यावी ही तिथं मागणी केलेली. 26वी मित्रांनो, मंडळाने सुरक्षा रक्षक प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक महिन्याला न्याय संघटना सोबत वेळ देऊन बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यात यावे. मित्रांनो हा झाला पुणे जिल्ह्याचा विषय <clears throat> की प्रत्येक संघटनेने दर महिन्याला मंडळात येऊन हे प्रश्न सोडवले पाहिजे मित्रांनो. हे 16 जिल्ह्यांसाठी झालं पाहिजे, हे फक्त पुणे जिल्ह्यासाठी नाही, हे 16 जिल्ह्यांसाठी झालं पाहिजे मित्रांनो. मागण्या एवढ्या जबरदस्त आहेत, त्याच्यातल्या क्वचित मागण्या एवढ्या भारी आहेत की त्या खरंच सुरक्षा रक्षकांच्या बाजूने किंवा संघटना खरंच जबरदस्त असं काम करते. प्रत्येक महिन्याला मीटिंग या झाल्याच पाहिजे संघटनेबद्दल, प्रत्येक संघटनेबद्दल सुरक्षा रक्षकांचे काय मागणे आहे, काय त्रास त्यांना होतो, काय नवीन काहीतरी चेंजेस करायचे, ह्या मीटिंगा झाल्याच पाहिजे, बैठकी झाल्याच पाहिजे मित्रांनो प्रत्येक महिन्याला. आणि शेवटची आहे, आजच्या बैठकीत आजच्या झालेल्या बैठकीत इथे तातडीने घटना संघटनेला देण्यात यावे. म्हणजे आता समजा 27वी जी मागणी ती काही एवढी खास नाही आहे, ते संघटनेची जे फक्त. पण मित्रांनो 25-26 मागण्या ज्या आहेत त्या खरोखरच एकदम पुणे जिल्ह्यासाठी नाही मित्रांनो, ह्या 16 जिल्ह्यांना लागल्या पाहिजे, तरच आपलं मंडळ पुढं जाईल, नाही तर आपल्या मागं कोण लागलं हे तुम्हाला पण माहिती आहे. जर आपण ह्याकडे लक्ष नाही दिलं मित्रांनो तर आपण लवकरच आपल्याला घरी जावं लागेल, म्हणजे सर्व जिल्ह्यांनाच घरी जावं लागेल मित्रांनो. त्यासाठी प्रत्येक जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातली संघटना यांनी ॲक्टिव्ह राहूनच मंडळाकडे ह्या मागण्या अशा केल्या पाहिजे आणि त्याचं पाठपुरावा पण केला पाहिजे मित्रांनो. मग तर बैठक घेतली आणि नंतर पाठपुरावा केला आणि त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. खरंच जबरदस्त मित्रांनो, सर्व संघटनांना मी हात जोडून विनंती करतो, जसं की पुणे जिल्हा संघटना, महाराष्ट्र राज्य न्याय संघटना यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यांनी खरंच मुद्दे जबरदस्त मांडलेले आहे, तसेच सर्व जिल्ह्यामध्ये असेच मुद्दे मांडण्यात यावे ही नम्र विनंती. हा व्हिडिओ आपला त्याच्यासाठी होता की जागरूकतेसाठी होता मित्रांनो. हा पुणे जिल्ह्यासाठी आहे, पण हा 16 जिल्ह्यांना लागू झाला पाहिजे मित्रांनो. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या मागं अश्विनीताई असो किंवा प्रथमेश सर असो, हे सर्वांनी मित्रांनो हे केलेलं आहे तिथं.
मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनी अनिल सोनावणे. आज 4 तारीख 4/8/2025 रोजी पुणे जिल्हा मंडळामध्ये सुरक्षा रक्षकांच्या जे राहिलेल्या मागणी होत्या आणि त्या मागण्या आम्ही आज इथं मांडल्या. माननीय गीते साहेब आणि माननीय गोडगे साहेब त्यांच्या आदेशाने ही मीटिंग झालेली आहे. या मीटिंगमध्ये खरंच सांगते, आज जे प्रश्न आम्ही मांडलेले आहे याचे उत्तर आम्हाला सकारात्मक भेटलेली आहे आणि जे काही प्रश्न आहे ते महाराष्ट्र लेवलवर होतीये, त्यांनी पण त्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला सकारात्मक दिलेली आहे. त्या प्रश्नाचे उत्तर आता हे मंडळ आपलं बांद्रा ऑफिसला पाठवतील, तिथून आपल्याला उत्तर येईलच काही दिवसामध्ये. काही प्रश्न होती ते तुम्हाला आता कळेल थोड्या वेळाने, व्हॉट्सअपला आपला मेसेज येणारच आहे. आणि आज आपली जी मीटिंग झालेली आहे या मीटिंग आम्ही खरंच सांगतो आज म्हणजे खूप दिवसांची अशी बैठक झालेली आहे, म्हणून आम्ही सरांचे आभार मानतो. मंडळाचे अधिकाऱ्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आणि आमचे मंडळ मीटिंग चांगली सकारात्मक झालेली आहे एवढंच बोलून थांबतीये. आणि साळुंके साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि त्यांनी आमच्या प्रश्न त्यांनी व्यवस्थित सोडवले, त्यांचे खरं आम्ही मनापासून आभार मानतीये. एवढंच बोलून थांबवतीये. नमस्कार.
मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना सरचिटणीस संस्थापक प्रथमेश भाऊ विलास आल्हाट. आज माननीय मंडळाचे अध्यक्ष श्री गीते साहेब तसेच मंडळाचे सचिव घोटके साहेब यांच्या आदेशाने आणि घोटके साहेबही उपस्थित असताना आज पुणे जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांच्या समस्यांबाबत मंडळाचे सक्षम अधिकारी साळुंके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही पुणे जिल्ह्यातील गोरगरीब सुरक्षा रक्षकांच्या समस्या मांडल्या आणि सकारात्मक पद्धतीने साळुंके साहेबांनी सोडवण्यात आली. त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि यापुढेही असेच न्याय संघटनेसोबत बैठक लावून आमच्या गोरगरीब सुरक्षा रक्षकांच्या समस्या सोडवण्यात याव्यात अशी मी साहेबांना विनंती करतो. कट कर.